आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी आज संत व जत भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याच्यामध्ये अनेक झाड पडलेले आहेत अनेक लोक वरांची पत्रे निघाळून पडलेले आहेत माझी प्रशासकाने विनंती की ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून लाईट पण ह्या ठिकाणी आता थोडी खंडित आहे आणि जर अशी परिस्थिती बघितली तर उन्हाळ्यामध्ये केट उन्हाळ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पूर्व भागामध्ये होतोय पाऊसाचं खूप स्वागतच आहे त्याचबरोबर पण नुसकान देखील पण तेवढ्या स्थिरतीमध्ये झालेलं आहे रस्त्यावरती आसंगी उड्डापूर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणातली झाडं वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये अनेक घरांचे पत्रे पण उडली असतील आणि झाडं देखील पडलेले आहेत याचा देखील पंचनामा करून प्रशासकाच्या माध्यमातून योग्य ती भरपाई गेल्या अनेक वर्षीचा भरपाई पंचनामा होतात पण कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी त्या माणसांची भरपाई त्या ठिकाणी गेली जात नाही फक्त कागदावरतीच त्या भरपाई असतात गेल्या अनेक वेळा आमच्या भागामधल्या अनेक व्यथा बघितल्या अनेक वेळाच्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर निस्ता पंचनामे कागदावरती होतात पण अद्यापही त्या माणसांना त्याचा मोबदला भेटलेला दिसत नाही आहे माझी प्रशासकांना विनंती आहे ह्या ह्या सगळ्या गोष्टीवरती गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा धन्यवाद जय भाग लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा